रिसोड येथे रक्तदान शिबिर व मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न. रिसोड येथील अखिल भारतीय मारवाडी संमेलन महिला मंडळ यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक, हनुमान मंदिर इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये तीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिरानंतर संत गजानन ब्लड बँक वाशिम यांच्यातर्फे रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी जय लखमा डीएमएलटी कॉलेज रिसोडच्या संचालिका अर्चना सचिन गांजरे यांच्यातर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तीस महिलांनी व वीस पुरुषांची अकोला येथील नेत्रतज्ज्ञ डॉक्टर मोरखडे यांनी तपासणी केली असून नेत्र रुग्णांना चष्मे वाटप होणार आहे. यावेळी अखिल भारतीय मारवाडी महिला मंडळ शाखा अध्यक्ष गंगा मधुसूदन व्यास, मनीष रुहाटिया, सचिव सुषमा कासट, कोषाध्यक्ष विजया व्यास, सदस्य अनिता करवा, उर्मिला झुंझुनवाला, सविता जोशी, प्रेमा गट्टानी, हेमा गट्टानी, श्रीमती लक्ष्मी रुहाटिया, विमल बगडिया, सरला बेरवाल, जया रहाटिया, ज्योती मुंदडा, ममता बगडिया, श्रीमती लीला निर्बान यांच्यासह रिसोड येथील जय लखमा डीएमएलटी पॅरामेडिकल कॉलेजमधील जय लखमा डीएमएलटी पॅरामेडिकल कॉलेजचे संचालक सचिन गांजरे, संचालिका अर्चना गांजरे यांच्यासह कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.